Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
पंचगंगा व कृष्णा योजना मशिनरी बदलासाठी सहा पॉईंट बेचाळीस कोटींचा निधी मंजूर, आमदार राहुल आवाडे यांची माहिती. इचलकरंजी शहरातील सातत्याने विस्कळीत होणारा पाणीपुरवठा सुरळीत व नियमित व्हावा यासाठी कृष्णा आणि पंचगंगा पाणीपुरवठा योजनेतील मशिनरी बदलणे व आवश्यक सुविधांसाठी सहा पूर्णांक बेचाळीस कोटी रुपयांचा निधी आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांच्या पाठपुराव्यातून प्राप्त झाला आहे. त्यामुळे शहरवासियांना भेडसावणारा पाणीटंचाईचा प्रश्न दूर होण्यास मोठी मदत होणार आहे. माजी आमदार प्रकाश आवाडे व आमदार राहुल आवाडे यांनी कृष्णा योजना बळकटीकरणासह मजरेवाडी व पंचगंगा कट्टीमोळा येथील मशिनरी बदलण्यासाठी निधी उपलब्ध व्हावा म्हणून शासन दरबारी पाठपुरावा सुरू ठेवला होता. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळून सहा पूर्णांक बेचाळीस कोटींचा निधी मंजूर झाला आहे. यामध्ये ट्रान्सफॉर्मर व व्हर्टिकल टर्बाईन पंप बसवण्यासाठी चार पूर्णांक एकोणचाळीस कोटी, मजरेवाडी येथे उच्चदाब केबल व सी सी टी व्हीसाठी सत्याहत्तर पूर्णांक चोवीस लाख, नवीन पंप हाऊसमध्ये बस बार, विद्युत व्यवस्था व ई ओ टी क्रेनसाठी एकोणनव्वद पूर्णांक शहाण्णव लाख आणि कट्टीमोळा येथे C C T V cable व विद्युत व्यवस्थेसाठी पस्तीस पूर्णांक सत्त्याण्णव लाख रुपयांचा निधी मिळाला आहे. ही कामे गतीने पूर्ण केली जाणार आहेत. त्यामुळे शहराला सातत्याने भेडसावणारा पाणीटंचाईचा प्रश्न मार्गी लागण्यास मदत होणार आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.